नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. विषमुक्त शेतीचा प्रयोग करणारे कार्यकर्ते अमोल भोसले आंदोलनाच्या पावित्र्यात, प्रशासन आणि पोलीस दलाला निवेदन सादर. मराठा समाजातील युवकांसाठी एकमेव आशास्थान असलेल्या अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळामध्ये व्यवस्थापकीय संचालकाने अध्यक्षांना अंधारात ठेवून एकाधिकारशाही करत कामकाज चालवले आहे. त्यातून मराठा समाजाचे मोठे नुकसान होत आहे. हे नुकसान थांबावे. त्याचबरोबर भारतीय स्टेट बँकेच्या कोरेगाव शाखेकडून जाणीवपूर्वक कर्ज प्रकरण प्रकरणासाठी अडवणूक होत आहे. त्याकडे राज्य सरकारचे लक्ष वेधण्यासाठी कोरेगाव तहसीलदार कार्यालयासमोर दिनांक सत्तावीस जूनपासून आंदोलन छेडणार असल्याचा इशारा विषमुक्त शेतीचा प्रसार करणारे सामाजिक कार्यकर्ते अमोल भोसले यांनी दिला आहे. गुरुवारी दुपारी साडेबारा वाजता अमोल भोसले यांनी कोरेगाव तहसीलदार कार्यालयात महसूल नायब तहसीलदार उदयसिंह कदम व कोरेगाव पोलीस ठाण्यात पोलीस उप उपनिरीक्षक गणेश माने आणि हवालदार विक्रांत लावण यांना निवेदन सादर करून आंदोलन करण्यामागील भूमिका विशद केली. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष नामदार नरेंद्र पाटील यांनी विचारात न घेता व्यवस्थापकीय संचालक यांनी चुकीच्या पद्धतीने कारभार सुरू केला आहे. त्यांनी एका झटक्यात महामंडळातील कर्मचारी वर्ग कमी करत एक प्रकारे राज्य सरकारला आव्हान दिले आहे. त्यामुळे त्यांच्यावर कारवाई व्हावी, मराठा समाजाला न्याय मिळावा यासाठी आंदोलन करत असल्याचे त्यांनी सांगितले. एकसळ तालुका कोरेगाव येथे विषमुक्त शेतीचा प्रयोग केला असून या प्रयोगाच्या अनुषंगाने भारतीय स्टेट बँकेच्या कोरेगाव शाखेत कर्ज प्रकरण केले होते. तेथील अधिकाऱ्यांनी सातत्याने त्रुटी काढून प्रकरणामध्ये बदल करावयास लावले. त्यांनी सांगितलेला प्रत्येक कागद आणून देऊन देखील त्यांनी सरतेशेवटी प्रकरण करू शकत नसल्याचे कळवले आहे. एकूणच विषमुक्त शेतीचा प्रयोग करणाऱ्या माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांवर बँकेतून अन्याय होत असल्याचा विश निषेधार्थ राज्य सरकारचे लक्ष वेधण्यासाठी आंदोलन छेडणार असल्याचे अमोल भोसले यांनी सांगितले. अमोल भोसले यांचा आंदोलन करण्याचा इतिहास आहे. कोरेगाव तालुक्यात सातत्याने गैरकारभार आणि मनमानी कारभार विरोधात ते नेहमीच आंदोलन करतात. सर्वसामान्यांच्या हितासाठी यावेळी देखील त्यांनी आता आंदोलनाची भूमिका घेतल्याने प्रशासनापुढे पेच निर्माण झाला आहे.